Nagpur येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून केंद्र सरकार अमृत 2.0 योजनेतील राज्य जलकृती आराखडा अंतर्गत वानाडोंगरी नगर परिषद येथील पाणीपुरवठा योजनेकरिता 142 कोटी निधी आमदार समीर मेघे यांनी मंजूर करून आणला. हिंगणा मतदारसंघात विकासासाठी सदैव तत्पर असणारे आमदार समीरजी मेघे.
आपल्यासोबत आहे हिंगणा मतदारसंघाचे युवा आमदार समीरजी मेघे सर. सर, आज तुम्ही हिवाळी अधिवेशनात तुम्ही काय लक्षवेधी मांडली सर आज?
नाही, आम्ही प्रश्न मांडले आहेत वेगळे वेगळे. आता त्याच्यावर एक एक विषय होणार आहे. आणि शेतकऱ्याच्या विषयावर मी तुम्हाला सांगू इच्छितो की महायुती सरकार, आदरणीय आपले एकनाथरावजी शिंदेसाहेब असो, देवेंद्रजी असो, अजितदादा पवार असो, हे सगळे शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेणारे लोक आहेत. आणि मागच्या वर्षी जी म्हणजे महाविकास आघाडी सरकारमध्ये अतिवृष्टी आली होती, हे आता आतमध्ये बोलतात आहे यांचे आमदार आणि यांचे सगळे माजी लोक, मंत्री लोक. पण जेव्हा मागच्या वेळी जेव्हा अतिवृष्टी आली होती तेव्हा किती शेतकऱ्यांना किती पैसे भेटले होते हे त्यांनी सांगावे. त्यांचं जाऊ दे, आता मी काय ते पुराणे मुर्दे उखाड़ नहीं रहा हूँ, मगर आपको ये बताना चाहता हूँ कि जो लास्ट टाइम जो अतिवृष्टी आई थी एक 4-5-6 महिना अगोदर, त्याचे पैसे शेतकऱ्यांना जमा झाले आणि अजूनही ही सरकार शेतकऱ्यांच्या बाजूला आहे, पुढेही राहणार आहे. आणि आयुष्यामध्ये जितकी शेतकऱ्यांना मदत झाली नाही, पहिले 2 हेक्टरची मर्यादा होती, ती 3 हेक्टर केली. सगळे नॉर्म्स चेंज करून लोकांना मदत करण्याचं हे सरकार काम करत आहे. आणि निश्चितच शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो, निराशा ठेवू नका. आम्ही लोक सगळे तुमच्यासोबत आहे. एकनाथरावजी आहे, देवेंद्रजी आहे आणि पवारसाहेब आहेत तुमच्यासोबत, म्हणून तुम्हाला काही घाबरण्याचे कारण नाही. आम्ही खंबीरपणाने शेतकऱ्यांसोबत उभे आहोत.
सर, शासनाच्या विविध योजना आहेत, आरोग्य योजना आहेत, नव्या नवीन योजनामध्ये आज 5 लाखापर्यंत कुठल्या आरोग्य योजना आहेत सर, यावर काय सांगू शकाल सर?
आयुष्यमान भारत योजना आहे, ती आदरणीय मोदी साहेबांची कल्पनाच्या माध्यमातून 5 लाखापर्यंत आज जे लोक लाभार्थी राहतील त्या लोकांना 5 लाखापर्यंत निशुल्क ट्रीटमेंटही भेटणार आहे. याचाही फायदा लोकांनी मोठ्या प्रमाणात घेणार आहे. आणि येणाऱ्या 20-25 वर्ष मोदी साहेब हे काही हटणार नाही. भारतीय जनता पार्टीची सरकार केंद्रात आणि राज्यात राहणार आहे.
आपल्यासोबत हिंगणा मतदारसंघाचे युवा आमदार समीरजी मेघे आपल्यासोबत. त्यांनी नेमकं शेतकऱ्याच्या काय समस्या आणि युवकांच्या काय समस्या आहे त्यांनी आज आपल्या बोलून दाखवले आणि खरोखर शेतकऱ्यांना घाबरू नका आणि त्यांना न्याय मिळणार असं त्यांनी बोलून दाखवलं आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसर प्रवीण सारखं Chudamani News Portal.